मी निवृत्ती बंडू सोरटे उर्फ एन बी सोरटे किंवा निवृत्ती सोरटे या नावाने प्रसिद्ध आहे. माझं संपूर्ण बालपण मुंबई बेलास रोड बी I T चाळ नंबर एक तळमजला मुंबई सेंट्रल येथे गेले. माझं मूळ गाव मुक्काम पोस्ट येवती, तालुका कराड, जिल्हा सातारा असून माझा जन्म त्या ठिकाणी झालेला आहे. वास्तविक माझे वडील माझ्या जन्माच्या अगोदरपासून मुंबईला ग्रँट रोड पार्सल ऑफिसमध्ये हेड मुकादमचं काम करत असत आणि मुं बी I T चाळीमधलं आमचं स्वतःचं घर होतं. आई दिवाळीच्या सुट्टीनिमित्ताने गावी गेली. गावची यात्राही त्यावेळेला असते. त्या उद्देशाने गेल्यानंतर माझं बा माझ्या माझ्या वेळचं बाळंतपण दहा ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी झालं. परंतु नंतर दोन तीन महिन्यात लगेच मुंबईला ते आले, कारण आईवडिलांचं वास्तव्य मुंबईतच होतं माझ्या जन्माच्या अगोदर त्यानंतरही. परंतु माझे वडील रेल्वेत असल्यामुळे आम्हाला फुकट होता प्रवास. त्यामुळे ती वर्षातून दोन वेळा, एक दिवाळी वेकेशनमध्ये, दिवाळीच्या सुट्टीत आणि मे महिन्याच्या सुट्टीमध्ये दरवर्षी आम्हाला ते गावी घेऊन जायचे. म्हणजे दोन महिने आमच्या गावाला जायचे वर्षात. त्यामुळे गावचं वातावरण बालपणापासून माहिती आहे मला. वडील अधिक चार चुलते, पैकी दोन मोठे चुलते हे गावाला जायचे आणि दोन चुलते वडिलांच्या बरोबर मुंबईला सर्व्हिस करायचे. असं ते वातावरण. त्यामुळं घरी गाई, म्हैशी, बकऱ्या, कोंबड्या वगैरे सर्व काय आणि घरही मोठं असल्यामुळं आमचा संभा हरी सोरटे हे माझे मोठे चुलते आणि तो तसा फार मोठा बारगळ होता आमच्या घरात. समाजामध्ये एक मान्यवर घराणं म्हणून आमचं घराणं प्रसिद्ध होतं आणि जनरली सर्वसाधारणतः आमचे सर्व नातेवाईकसुद्धा चांगल्या घराण्यातले होते. म्हणजे त्यावेळेला महार समाजामध्ये जी मान्यवर घराणी होती सातारा जिल्ह्यामध्ये, त्यापैकी ही काही घराणी. आता अशा वातावरणात माझा जन्म झाल्यामुळं गरिबी आम्हाला माहिती नाही, हे वास्तव आहे. मुंबईला देखील दोन चुलते आणि वडील नोकरीला असल्यामुळे गरिबीचा प्रश्नच आला नाही. म्हणजे जन्मल्यापासून आम्हाला दूध दुभतं किंवा खायला खायला प्यायला व्यवस्थित मिळालं वडिलांनी. आणि ते रेल्वेमध्ये नोकरीला असल्यामुळं पार्सल ऑफिसमधून त्यांना सर्व सुविधा आणि सर्व काही फुकट घरात यायचं. त्यामुळं खा खाण्याची आमची चंगळ असायची.
आणि करता करता मग माझ्या आईने एकोणीसशे चव्वेचाळीस साली माझं नाव बेलासोरच्या शाळेमध्ये टाकलं. त्याला आता आम्ही त्यावेळेला वांगीपाडा बोलायचो, आता तो लॅमिंग्टन रोड रस्ता आहे.
हा.
आता त्या लॅमिंग्टन रोड बेलासोर शाळेमध्ये भालेराव गुरुजी होते, त्यांनी माझ्या नावाची नोंद तिथं पहिल्यांदा केली. आणि त्या त्यावेळच्या पद्धतीप्रमाणे आईला जन्मतारीख सांगता आली नाही. मग पंधरा सात सदतीस एकोणीसशे सदतीस अशी ती नोंद झालेली आहे. असो, वास्तविक नंतर त्या कालखंडामध्ये मी पाहिलं तर माझा जन्म पंधरा जुलै सदतीसचा नसून शासकीय नोंदीप्रमाणे, गावच्या नोंदीप्रमाणे, तहसीलमध्ये झालेल्या नोंदीप्रमाणे तो दहा ऑक्टोबर एकोणीसशे सदतीसचा आहे याची मला माहिती मिळाली. असो, बालपण मुंबईमध्ये गेल्यामुळं स्वाभाविकपणे चव्वेचाळीस ते जवळजवळ छप्पन हा जो कालावधी आहे हे सगळं प्राथमिक, माध्यमिक शिक्षण आणि त्यानंतर उच्च शिक्षण सुद्धा मुंबई शहरात झालं. प्राथमिक शिक्षण बेलासोरच्या शाळेत, ऑक्सफोर्डच्या शाळेत आणि ताडी ताडदेव ब्रिजच्या शाळेत झालं. म्युन्सिपाल्टीच्या त्या शाळा, विशेषतः सातवीच्या वेळेत तीन परीक्षा व्हायच्या. एक सातवी महानगरपालिकेची एक शाळा सातवीची, दुसरी व्हर्नाक्युलर फायनलची आणि तिसरी सातव्या इयत्तेत शिकत असल्यामुळे शिष्यवृत्तीची परीक्षा. तर त्या कालखंडामध्ये मी तिन्ही परीक्षेत अतिशय उत्तम मार्काने पहिल्या क्रमांकाने पास होतो.
वर्नाकुलर सांगा. वर्नाकुलर.
व्हर्नाक्युलर म्हणजे देशी भाषा, देशी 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 भाषा जे शिक्षण त्याला व्हर्नाक्युलर बोलतात.
अच्छा अच्छा.
देशी भाषा म्हणजे आपली देशी भाषा कोणती तर मराठी, that is not English or Hindi.
हा.
Vernacular त्याला म्हणतात. व्हर्नाक्युलर म्हणजे देशी भाषा. तर त्या देशी भाषेतून झालं. आणि सातवीपर्यंत शिक्षण झाल्यानंतर मग युनियन हायस्कूलमध्ये बावन्न साली प्रवेश घेतला. तर बावन्न ते छप्पन या कालावधीमध्ये आठवी, नववी, दहावी, अकरावी असं शिक्षण झालं. त्या कालखंडामध्ये माझ्या समवेत अनेक अनेक माझ्या समाजाची, आमची पहिली ती बॅच महार समाजाची मुलं त्या शाळेत गेलेली आणि थोडे एक दोघं जण कोणतरी आमच्या अगोदर असतील. आणि त्या ब्राह्मणाच्या शाळेमध्ये आमचं शिक्षण दहावीपर्यंत झाल्यामुळे, अकरावीपर्यंत झाल्यामुळे उत्तम मराठी आणि उत्तम हिंदी शिकायला मिळालं, उत्तम इंग्रजी शिकायला मिळालं. अभ्यासाच्या दृष्टीने तो तिथला माहोल अतिशय उत्तम होता आणि संस्कार देखील आजही ते माझ्या भाषेत संस्कार आहेत. म्हणून मी कोणत्या समाजाला ओळखायला येईल, मी सातारचा जरी असलो तरी मला सातारच्या सारखं बोलता येतं, पुणेरी बोलता येतं, नगरी बोलता येतं, नाशिकी बोलता येतं, सर्व बोलता येतं. पण मी माझ्या संस्कार झाल्यामुळे मी आत्ताही व्याख्यानातून, प्रवचनातून किंवा खाजगीमध्ये बोलताना सुद्धा त्या याच भाषेत बोलतो जे आज मी तुमच्याबरोबर बोलतोय. याचं कारण आहे की ते संस्कार त्यावेळेस तिथं झालेले आहेत. असो, त्या शाळेमध्ये शिकल्यामुळं तालीम होती तिथं, वाचनालय होतं. स्वाभाविकपणे वाचण्याची आवड निर्माण झाली, व्यायामाची आवड निर्माण झाली. आणि करता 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 कामाठीपुऱ्यामध्ये आठव्या गल्लीत एक व्यायामशाळा होती, तिथे देखील आम्ही जायचो. आणि त्या ठिकाणी निकम गुरुजी नावाचे जे गाजलेले योगाभ्यासी, ज्यांनी ठाण्यामध्ये आज फार मोठी इन्स्टिट्यूट केली, ते आज नाही आहेत, परंतु त्यांच्या त्या तालमीमध्ये मी जात असतो. त्यामुळे मला ते योगा शिकायला आणि कुस्त्या खेळायला त्यांच्या आशीर्वादाने मिळाले. आणि जन्मल्यापासून तो मध्य मुंबईमध्ये राहिल्यामुळे आजूबाजूच्या परिसरामध्ये कोरास रोड, जिथं न्यू ढोरचाळ, जुनी ढोरचाळ, त्याचबरोबर बापटी रोड, पांडुकमाडी चाळ, अवचितपाडा, चिखलपाडा, कामाठीपुरीच्या एक ते चौदा पंधरा गल्ल्या, सफेद गल्ली, त्याचबरोबर बाजूचा आगरीपाड्याचा बी I T चाळीचा परिसर, त्यानंतर सात रस्त्याचा म्युन्सिपल चाळींचा बी I T चाळीचा परिसर, त्याला चार चाळी म्हणायचे. त्याचबरोबर भायखळ्याला लवलेंच्या चाळी, तिथे महार समाजाची फार मोठी वस्ती होती. त्याचबरोबर माझगाव खड्डा, माझगावच्या तारवाडीच्या चाळी, बी I T चाळी, फार मोठा समाज त्या ठिकाणी त्या काळात वास्तव्याला होता. पुन्हा आपण जर खाली गेलो तर गिरगावच्या पुढे चंदनवाडी, तिथेही त्या बी I T चाळी. त्याचप्रमाणे तुमच्या आज ज्याला महात्मा फुले मंडई म्हणतात किंवा प्रॉपर मार्केट त्यावेळेचं, त्याच्यासमोर असणारी जी वस्ती तिला रमाई नगर आज म्हणतात, तर ती त्या देखील पलटण रोडच्या चाळी, त्या देखील फार समाजात फार मोठी वस्तू होती. कुलाबा त्या परिसरामध्ये आणि मग मुंबई ताडदेव म्हणा वगैरे वगैरे ठिकाणी बऱ्याच ठिकाणी. पुन्हा आपण जर उत्तरेच्याकडे गेलो तर त्यावेळी झोपडपट्ट्या नव्हत्या, चाळीमध्ये वसायची. मग त्या खाजगी चाळी असतील किंवा म्युन्सिपाल्टी चाळी असतील किंवा शासन महाराष्ट्र शासनाची चाळी, त्यावेळी त्या
झोपडपट्ट्यांची सुरुवात नेमकी कधीपासून झाली?
ह्या ते नंतर झालं, सांगतो तुम्हाला.
नाही म्हणजे बाबासाहेबांनी जे लोकांना आवाहन केलं की खेडी सोडा आणि शहरात या.
हा, त्यानंतर मग ते सांगतो तुम्हाला, ते सांगतो.
हा हा हा.
मग करता करता बाबासाहेब सातत्याने त्या ठिकाणी यायचे मुंबईला, कारण ढोरचाळीमध्ये रेवजीबुवा दगडूजी डोळस, बटाटे चाळीमध्ये रणदेव बुवा, कामाठीपुऱ्यामध्ये डेव्हिड बुवा आणि यांच्याबरोबर डेव्हिड बुवांच्या चाळीमध्ये अनेक अनेक कार्यकर्ते त्यावेळेला होते. आसपासच्या वसाहतीमध्ये सकारात्मक वसाहत दाखल होती. नंतरच्या काळात आमचे मित्र डी पी कांबळे देखील आठव्या गल्लीत, दहाव्या गल्लीत त्यांचं ऑफिस कार्यालय होतं. बापटी रोडला देखील फार मोठी वसाहत होती म्युन्सिपल काम कामगारांची. बेलासी रोडमध्ये आणि त्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये देखील फार मोठा भाग, ज्याला चिखलपाडा म्हणतात. चिखलपाड्यामध्ये कवी गायक, कवी विनायक थोरात, परत अनेक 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 कवी, त्यांचा मी पुस्तकामध्ये उल्लेख केलेला आहे.
मडकेबुवाचा उल्लेख, मडकेबुवा त्यात
हा हा तर मडकेबुवा जाधव ते तिथे राहत होते, ते इकडे राहत होते.
हा, अच्छा
पण दुसरे तारकनाथ बाबा होते, ते आमच्या घरी यायचे.
अच्छा.
अठराव्या खंडामध्ये त्यांचा उल्लेख आलेला आहे बघा. बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये मध्ये त्या डी वॉर्ड त्याला म्हणायचे आमच्या त्या त्या परिसराला, मुंबई सेंट्रल. आणि त्या ज्या वसाहती मी ज्या वर्णन केल्या, कमाटीपुरा, ढोरसा किंवा चिखलपाडा वगैरे, त्या वसाहती त्या डी वॉर्ड त्याला म्हणायचे. आणि ही मुंबईची वस्ती मध्य मुंबई. बाबासाहेबांनी जसं जसं घोषणा केली, कमाटीपुऱ्यामध्ये बॅरस्टोरला पण सभा व्हायच्या, तिथं पण ते येऊन गेलेले आहे. तिथं त्यांना जेवण दिलेलं आहे. त्या आमच्या भगिनी समाजमध्ये छोटा एक तिथं घरासारखं वास्तू आहे, जुनी बंगली टाईप वास्तू आहे ती, तिथं बाबासाहेबांनी जेवण दिलेलं आहे.
तुमचा जो डायरेक्ट संबंध आला की तुम्ही म्हटले की बाबासाहेबांच्या मांडीवर बसण्याचा, हा
हा, ते सांगतो तुम्हाला मी, सांगतो मी. हा, तर बाबासाहेब माझ्या जन्माच्या अगोदरपासून सगळे तिथे यायचेच यायचेच यायचे.
येत होते. हा,
आणि असेच एकदा ते शेहेचाळीस साली मुंबई दिल्लीवरून मुंबई सेंट्रल रेल्वे स्टेशनला उतरले. तर तिथे आपल्या कार्यकर्त्यांनी, समाजाच्या कार्यकर्त्यांचा रेल्वे स्टेशनवर तिथं बाहेरच्या बाजूला जिथं आज टॅक्सी उभ्या राहतात तिथं पूर्वी टांगे उभे राहत असत घोडागाडी. आणि त्या ठिकाणी त्यांनी मग तिथे एक फार मोठी सभा आयोजित केली होती, फार उंच पॅन्डल. आणि ती एकोणीस पंचवीस जून एकोणीसशे शेहेचाळीसची गोष्ट आहे. आणि पहिले बाबासाहेबांना मी त्यावेळी पाहिलं. किती साली? एकोणीसशे शेहेचाळीस साली. बाबासाहेब ऐकायला मिळाले. मी काकांच्या मांडीवर बसलो होतो, माझे सख्खे काका जे मला दत्तक घेणार होते, त्यांच्या मांडीवर बसलो होतो आणि ऐकत होतो. हळूहळू हळूहळू काळ निघत गेला. पुन्हा आणखी अठ्ठेचाळीस साली बाबासाहेबांचे येणं झालं आणि त्याचे मिनिस्टर होते, त्यांचं संविधानाचं काम चालू होतं आणि मुंबईतल्या ह्या सर्व कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी ते यायचे. कार्यकर्ते काही कोणी दिल्लीला जाण्याची त्यावेळी ऐकतही नव्हती, परिस्थिती नव्हती. काही लोक जात होते, नाही असं नाही, पण फार कमी लोक जात होते. म्हणून बाबासाहेब स्वतः यायचे आणि त्यांना भेटायचे. मग त्यांना भेटायचं ठिकाण राजघाटात दादरला राहण्यापेक्षा त्यांना ते मुंबई सेंट्रल स्टेशनमध्ये सलूनमध्ये ते राहायचे. एक उच्च प्रतीचा तो बोगी असते ती. पूर्वी ब्रिटिश व्हायसराय, गव्हर्नर वगैरे किंवा मिनिस्टर कोण असतील नसतील ते ते त्या बोगीमधून यायचे. बाबासाहेब देखील तशा बोगीमधून जायचे. मग तिथं आल्यानंतर मग सगळे कार्यकर्ते त्यांना तिथे भेटायचे. आता शेहेचाळीस सालची दंगलीमध्ये आम आमच्या कुटुंबाला त्या ठिकाणी रेल्वे स्टेशन एक बोगी दिली होती, तिथे आपली तीन चार कुटुंब राहत होते. त्यामुळे आम्हाला रेल्वेचे सगळे कर्मचारी ओळखायचे. त्यावेळी एवढी प्रग अशी प्रचंड वस्ती पण नव्हती, मोकळीक होती सगळी. आम्ही खेळायचो. परिणामतः बाबासाहेब तीन चार दिवस तिथं मुक्कामाला होते कामासाठी.
आणि मग कार्यकर्ते यायचे, मग आमचे चुलते दोघं जण, आमचे दगडूबुवा सोरटे, व्ही एल सोरटे, आमचे दादूबुवा सोरटे, ही मंडळी त्या सगळ्यांची सहकारी शिक्षक मंडळी सगळी. मग ही शिक्षक मंडळी तिथं यायचे, तर आम्ही दोघं भाऊ खेळता खेळता बघायचो, बाबासाहेब आले की मग हे गेले की मग आम्ही पण त्यांच्या पाठोपाठ जायचो आणि त्यांचं दर्शन घ्यायचं. आणि त्याच वेळेला मग संध्याकाळच्या वेळेला देखील आता आम्ही तिथंच असायचो जवळ. आणि मग ते दोघं जण बाईसाहेबांच्यावर त्यांनी विवाह केला होता त्याच वेळेला, पंधरा एप्रिल अठ्ठेचाळीसचा त्यांचा विवाह. आणि त्यानंतर ते आलेले पहिल्यांदा मुंबई सेंट्रल स्टेशनवर बाईसाहेबांच्या समवेत. पंधरा एप्रिल अठ्ठेचाळीस त्यांचा विवाह दिल्लीला झालेला आणि त्यानंतर बाईसाहेबांच्या बरोबर ते आले होते. पण ते दोघं जण असे चालायचे, आम्ही दोघं भाऊ दोघांच्या बाजूने चालायचं. मी अकरा वर्षाचा होतो, माझा मोठा भाऊ तेरा वर्षाचा होता, तो देखणा होता आणि मी काळा सावळा. ते बहुतेक दोघं मुलं येतात. पुन्हा दुसऱ्या दिवशी गेलो तर आम्ही सकाळी पा त्यांचं दर्शन घेतलं. मग बाबासाहेबांनी माझ्या हाताला धरलं आणि मला जवळ घेतलं, मांडीवर बसलं, डोक्यावर हात फिरवला. हा, काय करतो तू, कितवीला आहेस? तर म्हणलं मी तिसरीला आहे. आलं लक्षात. मग कोणाची मुले ही? आमच्या चुलत्याला विचारलं. तर म्हणे आमचे मोठे बंधू बंधू मुकादम, बंडू हरी सोरटे त्यांची मुलं. अच्छा अच्छा, सांगा. तो फार मोठा इन्सिडेंट, फार मोठी घटना माझ्या आयुष्यात घडली की डायरेक्ट बाबासाहेबांनी मला मांडीवर घेतलं, डोक्याला हात फिरवला. आणि योग असा की बालपणापासून भैयासाहेब आमच्या बिल्डिंगमध्ये येतच होते. ते इंदिरेकरांना भेटायला, इंदिरेकर त्यांचे जीवस्य कंठस्य मित्र, आणि बाबासाहेबांनी इंदिरेकरांना मुलगा मानले. आलं लक्षात? त्यांच्या लग्नालाही ते होते, भैयासाहेबांच्या लग्नाला. पण भैयासाहेबांच्या लग्नाला आम्हाला हिंदळेकर घेऊन गेले. असं ते.
आपण हा विषय पुढे नेऊ.